कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात भ्रष्टाचार करणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, यासह विविध मागण्यांचं निवेदन आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. या ठिकाणी सापडलेल्या फाईलमधील झालेल्या गैरव्यवहाराप्रकरणी आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागात गुन्हा दाखल करून त्यांची सखोल चौकशी करावी, तसंच ज्यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार घडलाय त्यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करावी, अशा मागण्याही यावेळी करण्यात आल्या.
कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयामधील जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आठ डिसेंबर रोजी स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं होतं. त्यावेळी या ठिकाणी सीपीआरमधील आर्थिक गैरव्यवहाराच्या आणि भ्रष्टाचाराच्या नोंदी असलेली एक फाईल शिवसेनेच्या शिष्टमंडळाला सापडली होती. याची दखल घेऊन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मंगळवारी त्रिसदस्यीय चौकशी समिती नेमून चौकशी अहवाल मागवला होता. या प्रकरणी आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. सीपीआर रुग्णालयात आढळलेल्या फाईल नंबर तीनची चौकशी करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हा सरकारी वकील यांचा समावेश असलेली त्रिसदस्यीय समिती नेमावी, तसंच भ्रष्टाचार करणाऱ्यांची चौकशी करून दोषींवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकरणी आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागात गुन्हा दाखल करून भ्रष्टाचाराची चौकशी करावी. याबरोबरच तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार झालेला असून त्यांच्या कार्यकाळातील सर्व व्यवहाराची चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून करून देशमुख यांच्या मालमत्तेची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, विराज पाटील, अवधूत साळोखे, मंजित माने, संतोष रेडेकर, संजय जाधव, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, पूनम फडतरे, अभिजित बुकशेट, तृप्ती जाधव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.